पोळा सण विशेष प्रश्नमंजुषा. प्रश्न पहिला, पोळा सण कोणत्या प्राण्यांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो? 1 घोडा, 2 बैल, 3 गाय, 4 कुत्रा. योग्य पर्याय 2 बैल. प्रश्न 2, पोळा सण प्रामुख्याने कोणत्या लोकवर्गाकडून साजरा केला जातो? 1 कारागीर, 2 शेतकरी, 3 व्यापारी, 4 मासेमार. योग्य पर्याय 2 शेतकरी. प्रश्न 3, पोळा सण कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? 1 आषाढ, 2 श्रावण, 3 माघ, 4 चैत्र. योग्य पर्याय 2 श्रावण. प्रश्न 4, पोळ्याच्या दिवशी बैलांना काय केले जाते? 1 स्नान घालतात, 2 शृंगार करतात, 3 पूजा करतात, 4 वरील सर्व. योग्य पर्याय 4 वरील सर्व. प्रश्न 5, पोळ्याला महाराष्ट्रात दुसरे कोणते नाव आहे? 1 बैलपोळा, 2 तान्हा पोळा, 3 मोठा पोळा, 4 नागपोळा. योग्य पर्याय 1 बैलपोळा. प्रश्न 6, तान्हा पोळा कोण साजरा करतात? 1 मोठे शेतकरी, 2 शेतकरी महिला, 3 लहान मुले, 4 बैलधनी. योग्य पर्याय 3 लहान मुले. प्रश्न 7, पोळ्याच्या दिवशी कोणता विशेष पदार्थ बनवतात? 1 पुरणपोळी, 2 खीरपुऱ्या, 3 भाकरी, 4 मोदक.
योग्य पर्याय 1, पुरणपोळी. प्रश्न 8. पोळा सण कोणत्या राज्यात विशेषतः साजरा केला जातो? 1 गुजरात, 2 महाराष्ट्र, 3 केरळ, 4 पंजाब. योग्य पर्याय 2, महाराष्ट्र. प्रश्न 9. पोळ्याचा सण कोणत्या भावनेचे प्रतीक आहे? 1 निसर्गप्रेम, 2 प्राणीमात्रांबद्दल आदर, 3 शेतकऱ्यांचे बैलांप्रती ऋण, 4 वरील सर्व. योग्य पर्याय 4, वरील सर्व. प्रश्न 10. पोळा सण कोणत्या दोन प्रकारचा असतो? 1 मोठा पोळा व नागपोळा, 2 तान्हा पोळा व बैलपोळा, 3 चांद्रपोळा व सूर्यपोळा, 4 श्रावणपोळा व चैत्रपोळा. योग्य पर्याय 2, तान्हा पोळा व बैलपोळा. प्रश्न 11. पोळ्याच्या सणाला आणखी कुठे महत्त्व आहे? 1 शहरात, 2 ग्रामीण भागात, 3 कारखान्यात, 4 समुद्रकिनारी. योग्य पर्याय 2, ग्रामीण भागात.